गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. हिंद केसरी पेडगाव मैदानामधील पाच सुटला. लढत झाली पाच मध्ये.
पाच मध्ये या ठिकाणी चार गाड्या पळतायत. चार गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे संग्राम पळतोय, अलीकडे रायफल आणि राजा पळतोय. दोघात लढत आहे. सुंदर अशी गाडी पळते, रायफल आणि राजाची गाडी.
रेठऱ्याचं रन मशीन, अच्युत ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग अतिशय सुंदर.
वळवा पाठीमागे सहा वळवा, गती घ्या. बैलगाडी मालक आपण झेंडा पंचाना खाली सहकार्य करायचंय. अकरा ते वीस वाले गाड्या झुपल्यात का? अकरा ते वीस वाले, एकवीस ते तीस वाले तयारीला लागायचंय. आपला छकडा, आपला पेरेकरी, आपला ड्रायव्हर बघा आणि गाड्या झुपा घ्या. एकवीस ते तीस वाले.
पप्पू शेठ रायगावकर यांच्याकडून सुंदर गाडी आणली मगाशी अतुल ड्रायव्हर अनवडीकरांनी. अतुल ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. अतुल ड्रायव्हर आपलं पाचशे रुपयाचं बक्षीस घेण्यासाठी स्टेज पशी यायचं आहे.
गट क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी कुमारी आरोही संदीप वाघ, पावती क्रमांक सातशे दोन. ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. गाडी सेमीसाठी पात्र आहे.
सुंदर.